तालुक्यातील खोपडी येथे तेथील प्राथमिक शाळेत साई सेवाभावी मंडळाचे संस्थापक तथा फरदापूर येथील सामाजिक कार्यकर्ते कैलास खरात यांच्या वतीने स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत शाळेतील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत फरदापूर येथील सामाजिक कार्यकर्ते तथा साई सेवाभावी मंडळाचे संस्थापक कैलास खरात यांच्या वतीने तालुक्यातील खोपडी बुद्रुक येथील प्राथमिक शाळेतील गरीब व गरजूंना मोफत शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी साई सेवाभावी मंडळाचे अध्यक्षा नंदाबाई खरात, सरपंच गणेश गुरुळे, रामनाथ काकड, उपसरपंच सुशीला दराडे, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब दराडे, चंद्रकांत दराडे, विनय गुरुळे, रावसाहेब पवार, शालेय व्यवस्थापन समिती मुख्याध्यापक भालेराव सर आदींसह शालेय शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी खोपडीहून प्रशांत सोनवणे.
ऑगस्ट 2018 या रोजी खोपडी खुर्द येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच गणेश गुरुळे, उपसरपंच सुशीला दराडे, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब दराडे आणि मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य राजाराम दराडे आणि त्यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून कैलास खरात फरदापूर यांनी आमच्या शाळेला भेट देऊन वह्या वाटपांचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने केला. मुलांना वह्या वाटप, पेन्सिल वाटप दिलं. कार्यक्रम उत्साहात पार पडला आणि गावचे ग्रामस्थ विलास दराडे, चंद्रकांत दराडे, प्रवीण दराडे, भाऊसाहेब बुरकुल, नरहरी घुले, पंडित दराडे, रावसाहेब पवार, भालेराव सर आणि हवालदार सर सगळे उपस्थित होते. कार्यक्रम व्यवस्थित पार पडला.
आम्ही खोपडी खुर्द येथे 15 ऑगस्टच्या निमित्तानं आमच्या शेजारचे कैलास दादा खरात यांनी मुलांना वह्या वाटपाचा जो कार्यक्रम केला त्याबद्दल त्यांना आम्ही खोपडी खुर्दच्या वतीने धन्यवाद देतो. एवढं बोलून मी दोन शब्द सांगतो.
आज 15 ऑगस्ट 2018 आपल्या भारताच्या स्वातंत्र्यदिनी आमच्या प्राथमिक शाळेमध्ये खोपडी बुद्रुक गावचे, खोपडी खुर्द आणि खोपडी बुद्रुक गावचे आदरणीय सरपंच गणेश गुरुळे यांनी आमच्या शाळेच्या झेंड्याचं ध्वजाचं ध्वजारोहण केलं. आमच्या शाळेमध्ये कैलासदादा खरात फरदापूर येथील तरुण तडफदार ग्रामस्थ यांनी शाळेतील मुलांना वह्या वाटप केल्या. गावातील आदरणीय चंद्रकांत यशवंत दराडे, उपसरपंच सुशीला दराडे, ग्रामपंचायत सदस्य राजाराम दराडे, विलास दराडे, बाळासाहेब दराडे आणि रावसाहेब पवार, प्रवीण विनायक दराडे आदी ग्रामस्थ आमच्या शाळेमध्ये उपस्थित होते. सर्वांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी सहकार्य केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रवीण विनायक दराडे होते. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रम पार पडला.
आज 15 ऑगस्ट निमित्तानं आपल्या खोपडी खुर्द शाळेला आपले खरात यांनी आपल्याला शाळेकरता मुलांना पुस्तक, पेन वाटप केली, याबद्दल त्यांचे मी गावाच्या वतीनं आभार मानतो.
आज खोपडी खुर्द येथे आपला भारत स्वातंत्र्य दिनाचा 72वा वर्ष साजरं करण्यात आलं. त्याबद्दल फर्दापूरचे अर्जुन बरोबर कैलासदादा खरात यांच्याकडून पहिली ते चौथीच्या मुलांना वह्या, शिस्पेन आणि एक बॉलपेन देण्यात आला. त्याच्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले गेले. आणि प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात, स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला.
15 ऑगस्टच्या निमित्ताने खोपडी या गावातून मला ग्रामस्थांनी जे आग्रह केलं आणि केलं जे सामाजिक कार्यासाठी वह्या पेन वाटप याबद्दल ग्रामस्थ आणि सिन्नरकरांना हार्दिक स्वागत. सर्व सिन्नरकरांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.